मिरज तालुक्यातील काकडवाडी गावची ओळख शेतीप्रधान आणि कष्टकरी अशी असून आगामी संक्रांती सणानिमित्त आज काकडवाडी इथं जिल्हा परिषद शाळेच्या चिमुकल्यांनी बाजार भरवला. याला गावातील लोकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. याचं उद्घाटन काकडवाडी गावचे लोकनियुक्त सरपंच माननीय महादेव कोकरे, ग्रामसेवक माधुरी चव्हाण, भारतीय जनता पक्षाचे युवा नेते अप्पा पाटील, सचिन पाटील, अवधूत जाधव, आनंददादा पाटील मेजर, अमोल पाटील, विजय पाटील यांच्या उपस्थितीत झाले. शाळेतील शिक्षिका पिसे, शीतल पाटील, अश्विनी पाटील जमखंडे, देशमुख यांनी सुंदर नियोजन केले व गावातील महिला उद्घाटन प्रसंगी उपस्थित होत्या. या चिमुकल्यांच्या बाजाराला चांगला प्रतिसाद मिळाला. यावेळी बोलताना सरपंच महादेव कोकरे व बाजारात बसलेल्या चिमुकल्यांनी इतर प्रतिक्रिया पहा त्यांच्याच शब्दात.
मी काकडवाडी गावचे लोकनियुक्त सरपंच महादेव कोकरे. आज आमच्या गावामध्ये जिल्हा परिषद शाळा काकडवाडी लहान मुलांचा बाजार चांगल्या पद्धतीने व चांगल्या ह्यानं भरलेला आहे. लोकांची चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिलेला आहे लोकांनी. त्याबद्दल लोकांचे व गावचे आभार मानत आहे. आज आमच्या गावात वैशिष्ट्य म्हणजे भाजीपाला, परत संक्रांतीचे सण, पुढं संक्रांती सण असल्यामुळं नाही गावातल्या लोकांनी चांगल्या पद्धतीनं गाजरे वगैरे लहान मुलांनी खाऊ परत स्वतः तयार करून आणलेला आहे. त्यामुळं आपापल्या रानातला बी बाजार आणलेला आहे. त्यामुळं लोकांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे.
आता इतर गावच्या शाळांच्या बाजारामध्ये फक्त भाजीपाला आहे, तुमच्या इथं वडापाव, भजी, पोहे ही सगळं आहे.
गावचा वडापाव फेमस आहे हो.
<laughs>
आणि भाजीपाला म्हणजे काय, हे केमिकल मुक्त,
केमिकल विमुक्त,
औषध फवारणीच्या भाजीपाला सगळा.
हा हा म्हणजे हे तुमच्या गावावर झालेलं संस्कार आहेत असं म्हणायचं आहे का?
केमिकल मुक्त आणलेला आहे.
पूर्वीपासून आमचं भाजीपाल्याचंच गाव आहे. आमच्या पडवळा लई प्रसिद्ध होते पहिली पूर्वी, तर पाणी बी चांगलं, त्यामुळे भाजीपाला आता आणि कायमचा असा बाजार गावात भरावा, आठवड्याला एक वेळ तर भरावा बाजार.
भराव.
हा, ही मागणी आहे.
म्हणजे तुमचे गावात बाजार भरावी मागणी आहे.
हा.
आप्पा पाटील, त्या दृष्टीनं तुमचे आणि सरपंच यांचे काय प्रयत्न राहणार आहेत काय?
निश्चितच आम्ही येत्या काळात काही दिवसात आठवड्याचा बाजार भरवण्याचं नियोजन करणारच आहे.
आठवड्याला बाजार
करणार आहे. आता मला एक वैशिष्ट्य दिसलं की या ठिकाणी भाजीपाल्याबरोबरच खाद्यपदार्थ मोठ्या प्रमाणात
हे स्वतः घरातून तयार करून आणलेलं आहे.
म्हणजे फाटेवरचे जे व्यापारी वृत्ती आहे की शेतीतून व्यापारही केला पाहिजे, आपला धंदाही केला पाहिजे, ही विद्यार्थ्यांनी दाखवून दिले.
हे आणि धंद्याच्या दोन्ही पण.
मुलांना शिकलं पाहिजे ना.
हां.
म्हणजे कसं व्यापार केला पाहिजे, कसं हे केलं पाहिजे.
हां.
त्यांना म्हणजे पुढे आपण कसं करायचं आहे ते त्यांना आता शिकवण्याची तयारी चालू आहे.
धंदा कसा करायचा हे
धंदा कसा.
माहिती झालं पाहिजे. एकूण या बाजाराला प्रतिसाद मिळणारा आणि तुम्ही केलेलं नियोजन हे तालुक्यात एक आदर्श आहे, म्हणजे अशा पद्धतीचा बाजार असं वाटतंय का तुम्हाला?
हो, अगदी फार.
हां.
हो, एकदम फार. सगळ्या गावापेक्षा फेमस आपल्या भाजीपाला आणि हे लहान मुलांचं तर कौतुक.
मुलांचं.
आज काकडवाडीमध्ये चिमुकल्यांचा बाजार, जिल्हा परिषद शाळा, प्राथमिक शाळा, ह्या लहान मुलांनी, चिमुकल्यांनी बाजार भरलेला आहे. भोगी आणि संक्रांतीनिमित्त तो बाजार आहे. तर त्यामध्ये त्यांनी भोगीला लागणाऱ्या सर्व वस्तू, तसेच संक्रांतीसाठी काय लागणारं असं, म्हणजे लहान मुलांचं कौतुक आपण किती करावं तेवढं थोडंच आहे. या निमित्तानं मुलांना म्हणजे काही अनुभव, एक्सपिरियन्स, कसा बाजार करायचा, कौतुक होण्यासारखं त्यांनी म्हणजे काम करायला लागलेलं आहे. आणि त्यामुळे आम्ही स्वतः आता काल बाजार घेऊन येऊन सुद्धा लहान मुलांचं हे बाजाराचं कौतुकास्पद काहीतरी घेण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. धन्यवाद.
चटणी आहे, बाजरी आहे, दही धपाटे आहे.
हं.
होय, नाही, 500 नाही.
तुझं काय नाव बाळ पूर्ण?
माझं नाव दुर्वा पसू पाटील. दुर्वा पसू पाटील.
बर, काय काय विकायला आणलंय?
मी मेथी आहे, बाजरी आहे, जवसाची चटणी, कारळ चटणी, शेंगदाणा चटणी, परत दही धपाटे.
बर, हे कसं आहे?
मेथी 10 रुपयाला, बाजरी 35 रुपयाला, शेंगदाणा चटणी 30 रुपयाला, कारळ चटणी 30ला, शेंगदाणा चटणी 50ला आणि जवसाची 30.
बर.
दही धपाट्या.
बर, 10 रुपयाला दही धपाटे.
10ला. देऊ?
तुझं काय स्वप्न आहे? शाळा शिकून काय बनण्याचं स्वप्न आहे तुझं?
मला IAS officer व्हायचं.
IAS officer व्हायचं. मग आता हे बाजारा विकताना कसं वाटतंय म्हणजे?
मला आनंद, मजा यायला बाजार विकताना. आनंद यायला.
आनंद वाटतंय. आजोबांची आठवण येते?
होय.
हा, आली
चांगले म्हणून तर घेतल्या. हा? 20 रुपयाला चांगले म्हणून घेतल्या.
काय?
होय.
प्रश्न विचारा, प्रश्न विचारा त्याला.
20 रुपये.
तुझं काय स्वप्न आहे? शाळा शिकून काय बनण्याचं स्वप्न आहे?
हा, इंजिनियर.
इंजिनियर. आज बाजार करताना कसं वाटतंय?
खूप छान.
हं?
खूप छान.
छान वाटतंय. काय नाव तुझं?
आर्यन.
संपूर्ण नाव काय?
आर्यन अवधूत जाधव.